तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मोहन चौधरी फार्मिंग यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओ शूटपर्यंत बघा जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला तर चला बघू दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव आजचे भाजीपाला बाजारभाव वार मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जेणेकरून प्रत्येक भाजीचा बाजारभाव बघेल मिळेल कोबी हलका माल सहा रुपये किलो चांगला माल पंधरा रुपयापासून तर सोळा रुपये किलोपर्यंत मिरची हलका माल तेवीस रुपये किलो चांगला माल पस्तीस रुपयापासून तर बेचाळीस रुपये घेवडा हलका माल एकोणावीस रुपये किलो चांगला माल सव्वीस रुपयापासून ते पस्तीस रुपये किलो बलराम मिरची हलका माल सोळा रुपये किलो चांगला माल सत्तावीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो वाल हलका माल चोवीस रुपये किलो चांगला माल पस्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो चवळी हलका माल पाच रुपये किलो चांगला माल वीस रुपयापासून चोवीस रुपये किलो फ्लावर हलका माल बारा रुपये किलो चांगला माल तीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो भेंडी हलका माल दहा रुपये किलो चांगला माल सतरा रुपयापासून बावीस रुपये किलो धन हलका माल बारा रुपये किलो चांगला माल बत्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो पेरू हलका माल दहा रुपये किलो चांगला माल पंधरा रुपयापासून वीस रुपये किलो कारले हलका माल साठ रुपये कॅरेट चांगला माल एकशे वीस रुपयापासून एकशे ऐंशी रुपये कॅरेट काकडी हलका माल साठ रुपये कॅरेट चांगला माल शंभर रुपयापासून एकशे पन्नास रुपये कॅरेट वांगे हलका माल पन्नास रुपये कॅरेट चांगला माल एकशे साठ रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट दोडका हलका माल शंभर रुपये कॅरेट चांगला माल एकशे चाळीस रुपयापासून एकशे सत्तर रुपये कॅरेट गिलके माल एकशे पन्नास रुपये कॅरेट चांगला माल दोनशे दहा रुपयापासून दोनशे नव्वद रुपये कॅरेट शिमला मिरची हलका माल ऐंशी रुपये कॅरेट चांगला माल चारशे पाच रुपयापासून पाचशे रुपये कॅरेट झेंडू हलका माल बारा रुपये किलो चांगला माल वीस रुपये पासून तर अठ्ठावीस रुपये किलो लसूण हलका माल पंचवीस रुपये किलो चांगला माल चाळीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो तर शेतकरी मित्रांनो असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटशी बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी मोहन चौधरी फार्मिंग युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बेल आयकॉन ऑन करून ठेवा जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चालला जेणेकरून दुसऱ्या पण शेतकऱ्यांना बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा